आमदार संतोष बांगर यांचा सेनगाव शहरात वाजत गाजत जेसीबीने पुष्पवृष्टी करून भव्य नागरिक सत्कार. आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. आमदार संतोष बांगर यांचा सेनगाव शहरामध्ये आज भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. आमदार संतोष बांगर यांचा सेनगाव शहरात ताफा दाखल होताच फटाक्यांची आतिषबाजी करून वाजत गाजत जेसीबीतून पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आलं. सेनगाव शहरातील VK Deshmukh मंगल कार्यालयामध्ये आमदार संतोष बांगर यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा दिनांक 25 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता आयोजित करण्यात आला. यावेळी संतोष बांगर यांनी भाषणादरम्यान संबंधित अधिकाऱ्यांना फोन लावून नागरिकांच्या समस्या सोडवल्या. यावेळी शिवसेनेचे प्रितेश सारडा तसेच शिवसेनेचे तालुका प्रमुख अमोल खिल्लारी, अशोक इंगळे, स्वप्नील देशमुख, निखिल देशमुख यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या नागरिक सत्कार सोहळ्याप्रसंगी उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्रासोबत सिकंदर पठाण, सेनगाव, hingoli.
साहेबांना मी सांगितलं की साहेब, आपला सेनगावला कार्यक्रम आहे, आपल्याला त्या ठिकाणी जावं लागणार. पण साहेबांनी सांगितलं की अरे संतोष, आपण शेतकऱ्याचे आसू पुसण्यासाठी या ठिकाणी आलो आणि त्या ठिकाणी जर कार्यक्रम ढोल ताशा आतिषबाजी बँड पथक जर असेल तर मला वाटतंय की हे मला शोभणार नाही. त्याच्यामुळं प्रितेशला सांग की समोरच्या वेळेस माझ्या संपूर्ण शेतकरी, माझ्या शिवसैनिकाला सांग की निश्चितपणे माझ्या शेतकऱ्याचे आसू पुसल्याच्या नंतर जी गोड बातमी ज्यावेळेस मी घेऊन येईल त्यावेळेस सेनगाव नगरीमध्ये 100% आल्याशिवाय राहणार नाही. कोण्या भामट्या लोकांना वाटत असेल की दादा भुसे साहेब आम्ही या ठिकाणी कुठेतरी झेंडे फिंडे दाखवणार आहोत. अरे झेंडे तुमच्या खालून गाडी पेटव देणार नाही. तुम्हाला माहित आहे की संतोष बांगर तेवढा सोपा आहे का? इमानदारी सांगा, सोपा आहे का? चांगल्यासाठी आणि खराबासाठी राक्षस देण्याला ठेवा. उगीच तिकडं तुम्हाला सांगतो, मतदान तरी आहे का संतोष बांगरच्या कळमनुरी मतदारसंघामध्ये? आहे का? आहे का? किती मतदान निवडून आलो? हे इथं तुमच्या इथं ते भांडुकडं छकडं ते तिकडं तुमच्या माहितीसाठी कळमनुरी येऊ लागलं. काय करू लागलं? तिकडं कळमनुरीमध्ये येऊ लागलं आणि तिकडं सांगू लागलं, तुम्हाला काय माहित आहे संतोष बांगरचे मटकी आहे, भुटकी आहे, बरोबर आहे, वाळूच्या गाड्या, फलानं बिस्तानं. एकदा तुम्ही निवडून दिले म्हणजे आता काय अशा चोराला तुम्ही निवडून देणार आहेत का? हे तिसरं.
लोकांना त्याला सांगितलं, अरे मटक्यावाला असो का गुटक्यावाला असो, पण संतोष बांगरच आमचा देव आहे म्हणजे ध्यानात ठेवा. मित्रो, लोकांकडे ज्या वेळेस आपण बोर्ड दाखवतो ना आपल्याकडे, अरे तळपायाच्या चपलासारखा नाही तुम्हाला, आणि उगी तुम्हाला सांगतो हुट्याचा मुद्दा घ्यायचा. आज या ठिकाणी या बहादराने या ठिकाणी कार्यक्रम घेतला. काही महिन्यापूर्वी हे तालुका प्रमुख आणि आदरणीय अमोल खिलारी या ठिकाणी निवडला. या प्रितेशला म्हणलं बाबा की तू कसा कार्यक्रम घेतो. अरे आज सांगतोय, या प्रितेशच्या केसाला जर धक्का लागला, या संतोष बांगरच्या जीवाला धक्का लागेल. अरे बापू, दादागिरी ही संतोष बांगरनं शिकवलेली आहे, ध्यानात ठेवा. हा, तुम्हाला वाटत असेल की बाबा आता हे माणूस आमदार झालाय, लय सज्जन झालाय, पण मित्रो ध्यानात ठेवा, जे आमच्याकडे प्रेमापोटी येतो, काम घेऊन येतो, मग कोण्याही जातीचा, कोण्याही पंथाचा, कोण्याही धर्माचा असू द्या, निश्चितपणे तो माणूस आमचा आहे मित्रो, ध्यानात ठेवा. आणि जर कोणी तुम्हाला सांगतो आमच्या कार्यकर्त्यावर वाईट नजर टाकत असाल, आमच्या आई बहिणीकडे वाईट नजरेने बघत असाल, तर त्याचे डोळे काढण्याची ताकद या संतोष बांगरमध्ये आहे मित्रो. प्रितेश आणि अमोल, तुम्हाला दोघांनाही सांगतो की या सेनगाव hingoli विधानसभेमध्ये आणि या सेनगाव तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही आम्हाला, तुम्हाला सांगतो की वाजत गाजत आतिषबाजी ढोल ताशा डीजेच्या तालावरती या ठिकाणी आम्हाला तुम्ही आमचं स्वागत केलं, ती संपूर्ण कळाली की ही ताकद सर्वांनी या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ भाई शिंदेच्या पाठीमागं आहे. मी तुम्हाला काय सांगेल मित्रो, तुम्हाला एवढंच सांगायचंय की या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ भाई शिंदे यांच्यासारखा मुख्यमंत्री आतापर्यंतही झाला नाही आणि इथून समोरही होणार नाही मित्रो, याची दक्षता संपूर्ण महाराष्ट्र घेतो. संपूर्ण महाराष्ट्राला माहित आहे, एका जातीपुरतं या माणसाने काम केलं नाही की मराठा आहे, माळी आहे, साळी आहे, कोळी आहे, आंध आहे, आदिवासी, मारवाडी, ब्राह्मण, कोमटी, धनगर, बौद्ध, मातंग, चंबार, वडर, पारधी, एका जातीपुरतं काम केलं नाही आमच्या माणसाने. अरे सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ भाई शिंदेनी ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीला घेऊन राज्य स्वीकारलं, त्याच पद्धतीचं काम सन्माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ भाई शिंदे करत आहात मित्रो, ध्यानात ठेवा.
अरे पठ्या. बाळापूर कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट कमिटी.